आज आपण काळी रवई कशी भरायची ती पाहणार आहोत. नमस्कार, Vasai Kitchenमध्ये पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत. मागील एका व्हिडिओमध्ये काळी रवई कशी भरायची ती दाखवलेलीच आहेत, परंतु जे लसूण खात नाही त्यांच्यासाठी आजची ही खास रेसिपी आहे. या सीझनची वालाचे दाणे आणि रवईची वांगी ही रेसिपी आमच्या ह्या वसईमध्ये हमखास झाली पाहिजे. अगदी नॉनव्हेज देखील तुम्ही बाजूला ठेवाल अशी ही चविष्ट रेसिपी आपल्याच लता मॅडम खलारकर ह्यांनी ही रेसिपी मला सांगितलेली आहे. लता मॅडम, तुम्हाला खूप खूप धन्यवाद. आपण साहित्य पाहूया. तर ही वांगी भरण्यासाठी आपल्याला ही काळी रवई पाहिजेत. तर ह्या सीझनला ही काळी रवई मिळतात, तर खूप सुंदर रंग देखील असतो आणि खायलासुद्धा खूप चविष्ट लागतात. त्याचप्रमाणे आत्ताच्या सीझनचे हे वालाचे दाणे, तर हे अर्धा किलो वालाचे शेंगाचे दाणे, मीडियम साईजचा अर्धा नारळ घेतलेला आहे, आलं आणि मिरचीचं हे वाटण आहे. त्याचप्रमाणे खूप सारी कोथिंबिरी बारीक चिरून घेतलेली आहे. 3-4 चमचे गूळ घ्यायचा आहे, 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि 2 चमचे भाजलेले तीळ त्याचा कूट करून घेतलेला आहे. हिंग घेतलेला आहे, 0.75 चमचा ओवा घ्यायचा आहे, 1 चमचा गरम मसाला, 2 चमचे मसाला घेतलेला आहे आणि अर्धा चमचा हळद पावडर, जिरे पावडर आणि धने पावडर 1-1 चमचा घेतलेला आहे. हे सगळं साहित्य आपल्या किचनमध्ये उपलब्ध असते. प्रथम आपण सारण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक मोठं बाऊल घेतलेलं आहे. तर हे वालाचे दाणे शेंगा सोलल्यानंतर ते दाणे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. कोवळे दाणे घ्यायचे आहेत. त्यानंतर अर्धा नारळ घालायचा आहे. हे वाटण घेतलेलं आहे. आपण लसूण वापरलेलं नाही, आलं आणि मिरची जास्तच वापरायची आहे. ओवा हातामध्ये घेऊन जरा असा हाताने चोळून घ्यायचा आहे. ह्या रेसिपीमध्ये ओवा आणि हिंग ह्याचा वापर नक्की करा. त्याचप्रमाणे भरपूर कोथिंबीर घ्यायची आहे, अगदी बारीक चिरून घेतलेली आहे. गूळ घ्यायचा आहे, तुमच्या आवडीप्रमाणे 2, 3, 4 चमचे घेतल्या तरी काही हरकत नाही. 2 चमचे तीळ भाजून त्यानंतर त्याचा कूट केलेला आहे, तो घ्यायचा आहे. आणि शेंगदाणे भाजून त्यानंतर त्याचा देखील कूट केलेला आहे. तर शेंगदाणे आणि तीळ हे घातल्याने खूप छान चव येते. 1 चमचा हिंग घेतलेला आहे, गरम मसाला, बॉटल मसाला आणि हळद पावडर, त्याचप्रमाणे जिरे पावडर आणि धने पावडर. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, 1 टीस्पून भरून घेतलेला आहे. तर ह्या सारणाला चांगलं बाइंडिंग येण्यासाठी इथे आपण बेसन वापरणार आहोत. 2 टेबलस्पून बेसन घेतलेलं आहे. तुमचे दाणे जास्त असतील तर तुम्ही बेसन 1-2 चमचे जास्त घेतलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. भरलेली वांगी चांगली स्पायसी होण्यासाठी बॉटल मसाला किंवा तुम्ही मिक्स मसाला आणि मिरची जास्त वापरा. आता आपण ह्यामध्ये 1 टेबलस्पून इथे मी तेल घेतलेलं आहे, त्याने सुद्धा हे चांगलं बाइंडिंग व्हायला मदत होते.
बेसन आणि तेल हे सगळं मिक्स करून हे आता आपण सारण आपलं तयार झालेलं आहे. गूळ घातल्याने सारणाला थोडंसं पाणी सुटते, तर तेव्हा तुम्ही एक्स्ट्रा बेसन घालू शकता. तर वांगी जी आहेत ती आपण प्रथम कट करून घेणार नाही, तर आता कट करून घ्यायची आहेत, कारण ती लगेच काळी पडतात. तर ही पहा, आपण याचा देठ जो लांब देठ आहे तर देठ थोडासा कमी करून घेणार आहोत, असा कापून घ्यायचा आहे. आणि हे बाजूचं जे आहे ते सुद्धा थोडं थोडं असं आपण कट करून घ्यायचं आहे. वांगी आणल्यानंतर स्वच्छ धुवून त्यानंतर पुसून घेतलेली आहेत. महत्त्वाची टीप आहे, ही जी आपण भरली वांगी बनवतो तर त्यासाठी मीडियम साईजसुद्धा नको, तर छोटी छोटी वांगी घ्यायची आहेत. त्यामुळे ती वांगी शिजायलासुद्धा लवकर शिजतात आणि एक अख्खं वांगं खायला खूप छान वाटते. मला ही मीडियम साईजची वांगी मिळालेली आहेत, छोटी मिळाली नाहीत. तर आपले हे वांगीसुद्धा आता व्यवस्थित कट करून तयार झालेली आहेत. आता आपण हे सारण जे आहे तुम्हाला मी दाखवते, हे पहा चांगलं मस्त मिळून आलेलं आहे. तुम्हाला वालाचे दाणे नाही मिळाले तर तुम्ही शेंगदाण्याचं कूट घालून ही काळी रवईची वांगी भरू शकता. ती रेसिपीसुद्धा मी मागील एका व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही नक्की पहा. तर वांगी कशी कट करायची हे मी दाखवल्याप्रमाणे अशी ही मध्ये कट करायची दोन्ही साईडने, शेवटपर्यंत कट करायची नाहीत आणि त्यानंतर मध्ये चेक करायचं किडलेलं वगैरे असते वांगं. अशा प्रकारे दोन्ही बाजूने अशी चिरून घ्यायची. आता ही सगळी वांगी आपण चिरून घेतलेली आहेत. ही वांगी आपण चिरून घेतलेली आहेत, पण देठाकडचा जो भाग असतो तिथे आपण शेवटपर्यंत चिरत नाही, तर ते शेवटपर्यंत मीठ लागण्यासाठी इथे मी मीठ घेतलेलं आहे आणि असं मध्ये अगदी शेवटी ते लावून घ्यायचं आहे. म्हणजे मध्ये पुरण येते पण एकदम शेवटला ते मीठ लागल्यानंतर त्या वांग्याला खूप छान चव येते. असं सुरीने वगैरे थोडंसं सुरीच्या टोकाला असं मीठ घ्यायचं आणि मध्ये ते भरायचं, म्हणजे ही वांगी देखील अळणी लागत नाहीत. ह्या काळे रवईचा रंग पाहूनच आपल्या तोंडाला खूप पाणी सुटणार. तर आपलं ही वांगीसुद्धा आता चिरून झालेली आहेत, सारण देखील रेडी झालेलं आहे. तर आता आपण ही वांगी भरून घेणार आहोत. तर ही पहा छान मस्त बाइंडिंग आलेलं आहे, म्हणजे ते वालाचे दाणे जे वांग्यामध्ये घातल्यानंतर ते निघत नाहीत, सुट्टे होत नाही, तर छान धरून राहतात. तर ह्यामध्ये आता अशा प्रकारे ही सगळी वांगी आपण भरून घेणार आहोत. भरपूर असं सारण घालायचं आहे. ह्या सीझनला आमच्या इकडे वालाच्या शेंगा होतात, तर आमच्या वसईला ह्या वालाच्या दाण्यापासून भरपूर अशा रेसिपी आम्ही बनवतो. तर आमच्या Vasai Kitchenच्या यूट्यूब चॅनलवरती वालाच्या दाण्याच्या भरपूर रेसिपी दिलेल्या आहेत, तर त्या तुम्ही नक्की चेक करा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळ्या लिंक दिलेल्या आहेत. ह्या सीझनची खास वाल वांग्याची भाजी आणि ही काळी रवईची भरलेली वांगी, तर तुम्ही नक्की ही एकदा ट्राय करा, पुन्हा पुन्हा करावीशी वाटतील. त्याचप्रमाणे वालवणी, धापट्या, तिखट सामट्या, ढेसका, पानगी भरपूर आहेत.
आणि हे वालाचे दाणे ह्याच सीझनला मिळतात, मला वाटतं डिसेंबर ते फेब्रुवारीपर्यंत मिळतात. ह्या दाण्याचे रेसिपीज एवढ्या चविष्ट असतात की आपल्याला वर्षभर खायला आवडतात. तर त्यासाठी वर्षभर हे दाणे कसे साठवून ठेवायचे त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही नक्की चेक करा आणि ह्या वेळेला हे वालाचे दाणे भरून फ्रीजमध्ये ठेवून द्या. सगळी वांगी आता आपण भरून घेतलेली आहेत. आता हे जे सारण आहे ते शिल्लक राहणार आहे, तर ते सारण आपण बटाट घ्यायचं आणि बटाट स्वच्छ धुवून त्यानंतर ते सोलून घ्यायचं आणि त्याचे फोडी करून त्यामध्ये अशा मोठ्या मोठ्या फोडी करायच्या आणि त्या चार चार फोडी त्यामध्ये घालायच्या. जेवढं सारण असेल तेवढं तुम्ही बटाटा जास्त घेऊ शकता. इथे मी एकच बटाटा घेतलेला आहे. व्यवस्थित अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये ह्या भरलेल्या वांग्यासाठी आपल्याला तेल जास्त लागणार आहे, तर 3 चमचे मी तेल घेतलेलं आहे. तेल छान तापलेलं आहे, गॅस अगदी मंद ठेवायची आहे आणि ही वांगी सगळी ह्यामध्ये घालायची आहेत. जेवढी मावतील तेवढी घालायची आहेत. कढई खोलगट असेल तर तुम्ही त्यावरती देखील ती वांगी ठेवली तरी काही हरकत नाही आहे. आणि झाकण देऊन अगदी मंद आचेवरती आपण 5-6 मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत. 5-6 मिनिटांनंतर आपण झाकण बाजूला करूया. वांगी आपण तेलावरती आणि ह्या वाफेमध्येच शिजवत आहोत, तर त्यासाठी इथे हे जे गुळाचं पाणी झालेलं आहे ते असं वरून थोडंसं शिंपडायचं आहे. तुमच्याकडे हे गुळाचं पाणी नसेल तर तुम्ही साधं पाणी देखील शिंपडू शकता. तर आता आपण हे फिरवून घेऊया. तर प्रत्येक 5-6 मिनिटांनंतर ही वांगी प्रत्येक बाजूने अशी फिरवून घ्यायची आहेत. अशा प्रकारे सगळी वांगी ही फिरवून घेतलेली आहेत. आता त्यावर पुन्हा एकदा झाकण देऊन 5-6 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. प्रत्येक 5-6 मिनिटांनंतर मी ही वांगी फिरवून घेतलेली आहेत. जी बाजू कच्ची वाटते त्या बाजूने ते फिरवून हे पहा अशा प्रकारे छान मस्त आपली ही वांगी तयार होत आहेत. ज्या बाजूला कच्चं वाटते तिथून फिरवून घ्यायचं आहे आणि तयार झाल्यानंतर थोडीशी फिरवताना जरा सांभाळायचं आहे, अगदी अलगद फिरवून घ्यायचं आहे. आता ही वांगी आपली जवळजवळ तयार झालेली आहेत. आता फक्त 5 मिनिटांसाठी पुन्हा एकदा आपण छान मस्त खरपूस अशी भाजून घेतलेली आहेत आणि मस्त अशी खूप सुवास येत आहे. छान तयार झालेली आहेत. आपण आता व्यवस्थित ही काढून घ्यायची आहेत.
सगळी वांगी काढल्यानंतर आपण ते जे कढईमध्ये भाजी आहे थोडीशी ती देखील काढायची आहे. आता ह्याच तेलामध्ये आपण दुसरी राहिलेली वांगी आणि बटाटा फ्राय करून घेणार आहोत. आणि आता दाखवल्याप्रमाणे चांगली मस्त खरपूस भाजून घ्यायची आहेत. अगदी मंद आचेवरती ही भाजून घ्यायची आहेत. हे सारण राहिलेलं आहे, त्यामध्ये बटाटासुद्धा खूप छान लागतो. तर आपलं हे आता हे वांगे आणि हे बटाटा हे सगळं तयार झालेलं आहे. छान मस्त असं बटाटा शिजलेला आहे. तर आता हे सगळं आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. बटाटा लवकर शिजतो, वांगी थोडीशी पुन्हा 5 मिनिटं शिजवून घेतलेली आहेत. आणि अशा प्रकारे हे आपली काळी रवई वालाचे दाणे भरून मस्त छान तयार झालेली आहेत. तुम्ही नक्की ही रेसिपी पहा, आमच्या रेसिपीप्रमाणे बनवा, तुम्हाला नक्की आवडेल. आमचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.